उन्हाळा चालू झाला की थंड पदार्थांचे वेध लागतात. त्यातही जर पदार्थ बनवायला सोपा आणि पौष्टिक असेल मग तर बघायचंच काम नाही. असाच आज आपण एक पदार्थ बघतोय जो सगळ्यांच्या आवडीचा आहे, तो म्हणजे फ्रूट कस्टर्ड. पिता पिता खाता येईल आणि खाता खाता पिता येईल अशा प्रकारचा आज वेगळं असं फ्रूट कस्टर्ड आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मी कढईमध्ये घेतलेलं आहे मेजरिंग कपानी 3 कप दूध, अंदाजे अर्धा लिटर हे दूध आहे. घरातली कुठलीही तुम्ही वाटी वापरली तरी काहीच हरकत नाही. 3 कप दूध कढईमध्ये घातल्यानंतर गॅस सुरू करायचा आहे आणि 2 ते 3 वेळेस आपल्याला दुधाला उकळी आणून घ्यायची आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता. शक्यतो फ्रूट कस्टर्ड बनवताना नॉनस्टिक किंवा स्टीलचं भांडं वापरण्याचा प्रयत्न करा. छानपैकी आपलं दूध उकळून तयार आहे. कोणत्याही प्रकारचं तुम्ही पॅकेटचं दूध वापरलं तरीही चालेल. मी आपलं साधं दूधवाल्या मामाकडे जे दूध आपल्याला येतं तेच वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी घातलेले आहे पाव कप साखर. पाव कप साखरेने अगदी बरोबर असं एकदम कमी गोड मस्त असं कस्टर्ड बनतं. तुम्हाला जर थोडंसं जास्त गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. 3 कप दुधासाठी मी पाव कप साखर वापरलेली आहे. त्यानंतर याला मस्त असा रंग व फ्लेवर येण्यासाठी मी 12 ते 15 केशरच्या काड्या घातलेल्या आहेत. केशरच्या काड्या व साखर घातल्यानंतर सुद्धा एक 5 मिनिटं आपल्याला दुधाला उकळून घ्यायचं आहे. दूध आपण कढईमध्ये टाकल्यापासून आत्तापर्यंत आपल्याला एक 12 ते 13 मिनिटं लागू शकतात. दूध आपल्याला आटवायचं नाहीये, फक्त छान उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे कस्टर्ड पावडर. मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरलेली आहे, यामुळे चव खूप छान लागते आणि फ्लेवर सुद्धा छान येतो. नॉर्मल आपल्या चमच्याने, पोह्याचा चमचा जो आपला असतो त्याने मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घातलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून छानपैकी तिची या प्रकारे पेस्ट बनवून घ्यायची. ती पेस्ट गॅस सुरू असतानाच आपल्या कढईमधल्या दुधाच्या मिश्रणामध्ये घालायची आणि या प्रकारे हलवून घ्यायचं. कस्टर्ड पावडर दुधामध्ये घातल्यानंतर एक 5 मिनिट आणखी आपल्याला दूध उकळून घ्यायचं आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथं मी पिता येईल आणि खाताही येईल या प्रकारचं मस्त असं फ्लेवरफुल थंडगार लागावं असं कस्टर्ड बनवत आहे, त्यामुळे कस्टर्ड पावडरचा वापर कमी केला आहे. तुम्हाला जर घट्ट फ्रूट कस्टर्ड आवडत असेल तर तुम्ही 2 चमच्याच्या ऐवजी 3 चमचे कस्टर्ड पावडर वापरू शकता. हे मिश्रण एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे कस्टर्ड पावडर व दुधाचं मिश्रण थंड करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला जेव्हा आपण खाणार आहोत त्यावेळेला फळं घालायचे आहेत. आपल्या आवडीनुसार आणि सीझनला जी फळं आहेत ती कोणतीही फळं घातली तरी चालतील, काहीच हरकत नाही. फळं कापताना थोडीशी बारीक बारीक कापायची आहेत. मी इथं सफरचंद, हिरवी द्राक्ष, काळी द्राक्ष, सीझन आहे त्यामुळे आंबा, डाळिंब व खरबुजाच्या फोडी घातलेल्या आहेत. फळं घालून छान मिक्स करायचं. मस्त फ्लेवरफुल, पिताही येईल आणि खाताही येईल असं कलरफुल आपलं फ्रूट कस्टर्ड बनून तयार होतं.
फ्रूट कस्टर्डचं मिश्रण, कस्टर्डचं पावडर आणि दुधाचं मिश्रण आधी फ्रीजमध्ये बनवून ठेवायचं आणि जेव्हा आपल्याला खायचं आहे तेव्हा यामध्ये फळं घालायची, म्हणजे हे छान ताजं ताजंसुद्धा वाटतं. कधी घरी पाहुणे येणार असतील तर कस्टर्ड आधीच बनवून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आयत्या वेळेला फळं कापून त्यामध्ये घालू शकतो. अगदी सर्वांना आवडेल असा पदार्थ आहे आणि उन्हाळ्यात तर हे रिफ्रेशमेंटसाठी बनवावलंच पाहिजे असा पदार्थ आहे. एकदा तुम्ही ट्राय करून नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमची महत्त्वपूर्ण कमेंट करा. उन्हाळ्यात आईस्क्रीमची, वेगवेगळ्या प्रकारच्या थंडगार शेकची आपल्या घरात खूप मागणी असते, तर या प्रकारे मस्त तुम्ही मिश्रण बनवून फळं कापून देऊ शकता. पौष्टिकही असेल आणि सगळ्यांना आवडेल सुद्धा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.